सलग पंच्याहत्तर तास स्केटिंग आणि सर्वात जलद शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग प्रकारात चार वर्षाच्या राधा नगरकर या चिमुकलीचे नाव गिनीज बुकमध्ये नोंदवले गेले आहे. कात्रज येथील विजय मलजी यांच्या रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीत राधा स्केटिंग शिकली आहे. कात्रजमध्ये राधा ही वास्तव्यास आहे. राधा हिचे वडील प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतात, तर आई इंटेरियर डिझायनर आहे. विशेष म्हणजे राधा गेल्या दहा महिन्यापासूनच स्केटिंग शिकू लागली आहे आणि दहा महिन्यातच तिने हे यश मिळवलंय. बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबतर्फे पंच्याहत्तर तास आणि शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग हा उपक्रम आयोजित केला होता. त्यात राधा हिने रिले पद्धतीने सहभाग घेत उपक्रम पूर्ण केला. राधाला विजय मलजी यांचं प्रशिक्षण लाभलं आहे. राधाने याआधीही विविध स्केटिंग स्पर्धांमध्ये सहा गोल्ड, चार सिल्वर आणि दोन ब्रान्झ मेडल मिळवली आहेत. राधाच्या या विक्रमाचा आम्हाला अभिमान असल्याचं राधाचे आईवडील सांगतात.
कारण जेव्हा आम्ही स्टार्ट केलं स्केटिंग, म्हणजे माझ्या तर ध्यानी मनी पण नव्हतं की मी एवढ्या लहान वयात जेव्हा आम्ही बेळगावला गेलो होतो तर रात्री तीन वाजता आम्ही उठून तिला, म्हणजे आम्ही ज्या दिवशी गेलो बेळगावला त्या दिवशी आम्ही दुपारी बारा वाजता रिंगमध्ये गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजता आम्ही तिला बाहेर रिंगच्या बाहेर आम्ही काढलं. तर म्हणजे लिटरली मी माझ्या वाईफला म्हणलं की खूपच एक्स्ट्रीम होते, म्हणजे लिटरली फक्त काही खायचं असेल काय खायचं असेल तेवढंच फक्त आत द्यायला अलाउड होतं, बाकी म्हणजे स्केटिंग रिंगच्या बाहेर काढू शकत नव्हतं. तर मी लिटरली तीन वाजता चार वाजता म्हटलं की आपण जाऊ इथून परत. पण म्हणजे की एक हे रेकॉर्ड म्हण म्हणू शकतो की एक तुमची मेंटल ॲबिलिटी किंवा जे टेस्ट असते ती सगळे टेस्ट करतात आणि कंटिन्युअसली म्हणजे रेकॉर्ड स्टार्ट व्हायच्या पहिलेच तुम्ही ऑलमोस्ट ट्वेंटी फोर आवर्स न खाता पिता झोपता, म्हणजे थोडंफार तुम्हाला फक्त पाणी तिथे वॉशरूमला फक्त जायचं असेल तेवढंच तुम्ही बाहेर येऊ शकता. तर पहिल्याच दिवशी म्हणजे आमची पण पेशन्स टेस्ट झाले की खरंच आपण एक वर्ल्ड रेकॉर्डसाठी आलेलो आहोत आणि आपण चार वर्षाच्या मुलांना त्यांचे पेशन्स किंवा आपले पेशन्स आणि तिथे पाऊस वगैरे पण होत होता, म्हणजे या सगळ्या गोष्टी आणि ओपन रिंग होती. तर ती आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या मुलींनी न रडता, मी बघितलं की हिच्यापेक्षा मोठ्या एज ग्रुपमधली मुलं रडून बाहेर गेली रिंगच्या, पण आमची मुलगी हे सगळे पहिल्याच दिवशी चोवीस तास रिंगच्या आतमध्ये राहून तेच आमच्यासाठी तिथेच झालं की आमच्या मुलींनी आमच्यासाठी वर्ल्ड रेकॉर्ड केली. रेकॉर्ड तर नंतर होणार होतं, पण चोवीस तास रिंगच्या आतमध्ये राहून तिथेच तिने दाखवलं की पुढे ती अचीव करणार आहे.
बोलाल ते करणार. आणि आपण असं नाही की लहान मुलं ऐकत नाहीत, पण लहान मुलांना जर हे कळालं की ह्याच्यामधून आपल्याला काय तर चांगल्या गोष्टी मिळतात किंवा चांगल्या गोष्टी आपण हे करू शकतो, म्हणजे चांगल्या गोष्टी घेऊ शकतो. तर नक्कीच असं मुली तयार होतात. आणि आत्तापर्यंत मला वाटतं आहे तिला पंधरा गोल्ड आहेत. ओके, पंधरा गोल्ड, सहा सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ मेडल्स आहेत आतापर्यंत. वयाच्या चौ म्हणजे साडेचार वर्षाची आहे. आणि सगळ्यात चांगलं वाटतं की खरंच म्हणजे हिला बघून मला आनंद होतो, कारण की जे मुलं मेडल मिळतात आणि म्हणजे असं असं बोललं जातं की कोच कधी तयार होतं, ज्यावेळी मुलांना मेडल मिळतं. हां, आणि कोचचं नाव ज्यावेळी होतात ना, ते अशी मुलं जर मला मिळाली तर या मुलांमुळे कोचेसचं नाव होतात. आणि नक्कीच पुढे ही Maharashtra national, state national, international आम्ही हिला खेळवू अशी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.